जन्माष्टमीसाठी आपण गोविंद लाडू बनवतोय. त्यासाठी इथं मी एका कढाईमध्ये एक वाटी पोहे, एक वाटी डाळे, एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी सुकं खोबरं किसून घेऊन थोडं थोडं तूप घालून हे सर्व साहित्य छान परतून घेतले. यासोबतच दहा ते बारा काजू मी असेच परतून घेतलेले आहेत तूप घालून. हे सर्व साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर यातलं जे डाळं, पोहे आणि शेंगदाणे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सुरुवातीला जाडसर वाटून घ्यायचे. नंतर यामध्ये गूळ घालायचा आहे आणि छान एकत्रित हे मिक्सर चालू बंद चालू बंद करत वाटून घ्यायचे. आता काजूचे मी काप करून घेतलेत, खोबरं जे आहे ते हाताने चुरून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करायचे आणि यामध्ये मिक्सरमधलं जे वाटण होतं ते घालायचे. सोबतच मी इथे वेलची आणि जायफळची पूड घातलेली आहे. एकत्रित मिक्स करायचं आहे. आवश्यकता पडली तर यामध्ये थोडंसं तूप घालायचं नाही तरी हे लाडू असेच छान तयार होतात. मस्त छोटे छोटे याचे लाडू वळून घ्यायचे. आपले गोविंद लाडू तयार आहेत.